नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे स्वागत. वेटिंगला लागलोय, इथे नंबर आहे, पाहूया नंबर आज रूम भेटते का ते. अरे लोक इथे थांबून आहे. बड्या मुश्किल 15 लोक आम्ही झाले PSSMचे. स्पिरिच्युअल पिरॅमिड सोसायटी नावानं आहे आमचा एक ध्यान प्रोग्राम. तर चला आपण रूममध्ये जाऊया. बाबा आले. तुम्ही तिकडे थांबले होते काय? तिथून सरळ मग गाडी इकडे आणू ना डायरेक्ट इकडे. हा पार्किंग हे काय वाटते हो ना, इकडे लावले होते, आम्ही तिकडे लावले. डायरेक्ट तुमची गाडी आहे ना इकडे लागेल, त्याच्यामुळे कधी हा एका जिथून एंट्री करता त्याच्या साईडनंच एक रस्ता आहे पार्किंग नंबर 1ला. मी जेव्हा भात आहे, वरण आहे, भाजी. निघालो कार्यक्रमाला. जवळपास 3ला कार्यक्रम आहे आणि जवळपास 2:30 वाजले. आशिष भाऊ सोबत आहे. चला तर निघूया. 3ला जायचं होतं पण 5ला प्रोग्राम पुढे गेलाय. परत जाऊया आपण रूमवर आणि चला चर्चा करूया. हे आमचे रामभाऊ आहे, नांदेडहून पहिलाच भेट आहे, फोनवर बोलणं झालं. चला या. PMCचा कार्यक्रम शिवांशमध्ये आहे, खामगाव रोड आहे आणि हे राईटकडेच आहे. प्लेस आलं वाटते बहुतेक. चला आपण जाऊया तिथे. हॉलमध्ये आलोय, पास जनरेट केले, बेल्ट बांधलाय. चला निघूया. नाश्ता केला, दूध पण होतं, स्टॉल आहे जेवायचं.
आणि इथे उपस्थित
है कि ध्यान करेंगे तो सभी बीमारियां ठीक हो जाएंगे.
मैंने भी किया ही है, क्या ही कर सकते हैं, ऐसा थोड़ा सा भाव था. जब ध्यान में थोड़ा अच्छा लगता था तो मैं ऐसे कहती थी, मैं कौन होती हूँ माफ करने वाली.
एक सीझन झालाय, नेक्स्ट प्रोग्राम जेवणानंतर.
जिसने बनाया है उसके प्रति, हर एक के प्रति.
चला जाऊया जेवणाला. जेवणाची व्यवस्था आहे. बढियापैकी झालं. अक्कन ध्यानकडे जाऊया. आज ध्यान पण होतं आणि बऱ्यापैकी बऱ्याच गोष्टी पण झाल्या. चला निघूया आता घरी रूमवर. कार्यक्रम झाला आणि आम्ही निघालो. आता उद्याला पाहूया कसं होतं. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.